Kolhapur सांगली महामार्गावर हेरले इथल्या बस थांब्यावर रविवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास अपघात झाला. अज्ञात भरधाव वाहनानं सायकलस्वाराला जोराची धडक दिल्यानं हेरलेमधील बासष्ट वर्षीय शौकत कादर देसाई यांचा मृत्यू झाला. गेल्या काही दिवसात Kolhapur सांगली महामार्गावर अपघातांची संख्या वाढली आहे.
हातकणंगले तालुक्यातील हेरले इथले शौकत देसाई हे रविवारी रात्री सायकलवरून Kolhapur सांगली महामार्गावरून घरी निघाले होते. माळ भागावरील बस थांबा परिसरात एका अज्ञात वाहनानं त्यांच्या सायकलला पाठीमागून जोराची धडक दिली. त्यामध्ये ते गंभीर जखमी झाले. अपघातानंतर वाहन चालक थांबला सुद्धा नाही. स्थानिक ग्रामस्थांनी देसाई यांना Kolhapur आतील खासगी रुग्णालयात दाखल केलं, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. बासष्ट वर्षाच्या शौकत देसाई यांच्या अपघाती मृत्यूमुळे त्यांच्या कुटुंबियांना जबर धक्का बसलाय. हातकणंगले पोलिसांनी त्या वाहन चालकाचा शोध घ्यावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होतीये.